अनुसूचित जमातीत बंजारा व धनगर समाजाला समाविष्ट करू नये यासाठी एकलव्य क्रांती सेना व आदिवासी टायगर सेनेचे शिंदखेडा तहसीलदार यांना निवेदन. आदिवासी समाजाचा तीव्र विरोध. शिंदखेडा तालुक्यात आदिवासी समाजाने बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यास विरोध दर्शवला आहे. एकलव्य क्रांती सेना व आदिवासी टायगर सेनेच्या वतीने नायब तहसीलदार शारदा बागले यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात बंजारा समाजाची भाषा, संस्कृती व जीवनशैली आदिवासींपेक्षा भिन्न असल्याने त्यांच्या समावेशामुळे शिक्षण, नोकरी व इतर योजनांवरील आदिवासी समाजाचा हक्क कमी होईल असा आक्षेप घेतला आहे. ही मागणी सोशल मीडियावरून होत असून त्याला विरोध करण्यासाठी महाराष्ट्र राज्यपाल, मुख्यमंत्री आणि अनुसूचित जमाती आयोग यांना निवेदन पाठवण्यात आले. यावेळी एकलव्य क्रांती सेना आणि आदिवासी टायगर सेनेचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mdtv news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज शिंदखेडा तहसील या ठिकाणी आम्ही तहसीलदार मार्फ तहसीलदारांमार्फत आम्ही या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल तसेच मुख्यमंत्री साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र जाती जमाती आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही तहसीलदारांमार्फत एक निवेदन द्यायचं वेगवेगळ्या संघटनांनी या ठिकाणी जमलेलो आहोत. यात मुख्य विषय असा आहे की जे आज कुठलंही इलेक्शन आज जवळ आल्यानंतर वेगवेगळ्या समाज घटकांना आरक्षणामार्फत एक कुठेतरी उद्रेक तयार करायचा, वातावरण खराब करायचं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचा, या पद्धतीने जे या ठिकाणी षडयंत्र चालू आहे, त्यातच जो बंजारा समाजाचा आजचा जो विषय आहे, यात बंजारा समाजाने जी आद अनुसूचित जमातीमध्ये जी मागणी करतायत की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गात आम्हाला सामील करा. लोकशाहीत सर्वांना अधिकार आहे मागणी करण्याचा, परंतु मागणी करत असताना कुठेतरी दबाव टाकणे, आदिवासी प्रतिनिधी असतील त्या प्रतिनिधींना नाव घेऊन त्यांना त्यांचा अपमान होईल किंवा त्यांच्या नावाचा अपमान होईल असे कुठेतरी वर्तन करणे, विरोध करणे, हे सध्या प्रकार चालू आहेत.
आज शिंदखेडा तालुक्यातील समस्त आदिवासी समाजाच्या वतीने तहसीलदार सौ शिंदखेडा यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की जे गैर आदिवासी समाज आहे त्या आदिवासी समाजमध्ये घुसखोरी करण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहे. आज धनगर असो, बंजारा समाज असो, यांनी आपलं आरक्षण हे वेगळं मागावं, आमचे त्यात त्यांना विरोध नाही. फक्त आदिवासी समाजातच का आरक्षण पाहिजे? कारण अगोदरच आदिवासी समाजाची खूप दयनीय अवस्था आहे, त्यांचा विकास जसा पाहिजे तसा झालेला नाही. म्हणून त्यांना आमची विनंती आहे, त्यांनी स्पेशल दहा टक्के वीस टक्के ज्यांना जेवढं असेल पाहिजे असेल त्यांनी तेवढं त्यांनी स्पेशल त्यांचं आरक्षण मागावं. फक्त आदिवासी समाजात आरक्षण मागू नये. म्हणून याबाबत आम्ही आज तहसीलदार साहेब यांच्या मार्फत माननीय राज्यपाल महोदय व मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी त्यांना आमची एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना संविधानिक अधिकार दिलेला आहे. त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं वैयक्तिक आरक्षण त्यांना मिळावं, पण कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही जमातीला उद्देशून कुठलेही खराब वक्तव्य करण्यात येऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती करतो. तुमचं आरक्षण तुम्हाला मिळावं आमची पण इच्छा आहे, फक्त आदिवासी समाजात कोणी घुसखोरी करू नये किंवा आरक्षण मागू नये अशी विनंती सर्वांना आहे.